नमस्कार मित्रांनो, मघाशी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली, ती अशी की आज सकाळी सकाळी 9 वाजता एक संत पुरुष माझ्याकडे आला होता. नुकतंच दुकान उघडलेलं होतं. आल्यानंतर त्यानं सगळ्यात अगोदर मला सल्ला द्यायला सुरुवात केली. ती अशी की तो म्हणाला, तुम्ही लोकांना सल्ले देऊ नका. दुसरी गोष्ट, समाजाचा लोकांचा प्रवाह ज्या दिशेनं चाललाय त्या दिशेनं जाऊ द्या, त्या प्रवाहाला अडवू नका, त्या प्रवाहाला दिशा देण्याचा प्रयत्न करू नका. कारण ज्यांचा विनाश होणार आहे त्या विनाशाला अडविणं हे आपलं काम नाही. म्हणून स्वतःला त्रास करून घेण्यात उपयोग नाही. आणि दुसरं असं की वेळेवर जेवण करीत जा, वेळेवर झोपत जा आणि स्वतःला त्रास करून घेणं बंद करा. मी आश्चर्यचकित झालो, अरे माणूस मला असं का बोलतोय? बरं, त्यानं आपल्याकडे कुठली दान दक्षिणेची मागणी केली नाही, चहा पाणी मागितला नाही, बसा म्हटलं बसला नाही, बस एवढं बोलला आणि निघून गेला. भगवे वस्त्र धारण केलेला खरा महात्मा असावा, कारण जे खरे असतात ते कोणाकडून अपेक्षेची मागणी करीत नाहीत, कोणाला काही मागतही नाहीत. अशी माणसं दुर्मिळच आहेत आता. आणि जे वेगवेगळे रूपं धारण करून, भगवे वस्त्र धारण करून काहीतरी अपेक्षेनं, काहीतरी मागण्याच्या आशेनं येतात, ती माणसं लगेच ओळखू येतात. तसा मी अशा गोष्टीवर विश्वास ठेवणारा माणूस नाही, परंतु असा एक माणूस त्या रूपामध्ये येतो, अनोळखी माणूस आपल्याला सल्ला देतो, मार्गदर्शन करतो आणि निघून जातो. हे कुठंतरी मनात बोचत होतं, म्हणून वाटलं की बुवा लिहून ठेवण्यापेक्षा हे तुम्हाला सांगून ठेवावं, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. कारण असा योग याच्या अगोदरही आला होता, पण त्याला खूप वर्ष झाली. त्यावेळेस मी 7वीला होतो, त्यावेळेसही असाच एक साधू महात्मा आला होता, परंतु वय लहान होतं, खोडकळ होतो. तसा तो महात्मा त्यावेळेस दारात आला आणि त्यांनी आमच्या तिथं दारात आल्यानंतर आजीनं तक्रार केली की हे पोरगा खूप अवखळ आहे, याला समजून सांगा. तर त्यावेळेस त्या महात्म्याने माझे हा कान ओढला होता आणि ते कान ओढल्याचं मला चांगलं आठवतं. त्यानंही त्यावेळेस काही घेतलं नव्हतं, तो निघून गेला होता. आणि त्यानंतर आता हा माणूस आज आला, मनात रुखरुख वाटली की आपण करीत असलेल्या कामाविषयी ह्या माणसाला काय माहीत. आणि म्हणून ही गोष्ट कुणाला तरी सांगावीशी वाटली आणि दिवसभर वेगळ्या कामामध्ये असल्यामुळे ही काय तुम्हाला सांगता आली नाही. आता दिवस मावळून गेलाय, सकाळची गोष्ट संध्याकाळी सांगावी असं वाटलं, कारण प्रत्येक गोष्ट काय आपण लिहून ठेवू शकत नाहीत. एक दोन दिवस गेले की आपण त्याला विसरून जातो, विसर पडतो. परंतु माझ्या बाबतीत अशा अनेक गोष्टी आहेत, त्या काही सहजासहजी आणि योगायोगानं घडलेल्या आहेत असं मला वाटत नाही. अगदी परवाची गोष्ट आहे, आम्ही क्रांती मोर्चाला निघालो होतो आणि क्रांती मोर्चाला निघाल्यानंतर पनवेलच्या आणि खोपोलीच्या जवळ एक टोल नाका आहे. त्या टोल नाक्याच्या डाव्या बाजूला एक टेम्पो होता, म्हणजे आरक्षण पदयात्रेतलाच होता आणि तो उभा होता. त्याला पाहिल्यानंतर असं मला वाटलं की अरे हे कुठेतरी आपण पाहिलेलं आहे आणि तो पंक्चर झालेला होता. मग आठवलं की हे खूप वर्षापूर्वी, एक्झॅक्ट सांगता येणार नाही किती वर्षापूर्वी, पण काही वर्षापूर्वी एक स्वप्न पडलं होतं. त्या स्वप्नामध्ये बरोबर डाव्या साईडला तो टेम्पो होता. तो टेम्पो पंक्चर झाल्यामुळे तिथंच उभा होता आणि नंतर त्या रात्री त्या टेम्पोचे चाकं चोरीला जातात असं मला स्वप्न पडलं होतं. त्यानंतर पुढे गेलोत आम्ही. पुढे गेल्यानंतर वाशीमध्ये ज्यावेळेस मुक्काम करण्याची वेळ आली त्यावेळेस एक आडत दुकान होतं कांद्या बटाट्याचं, तिथं आश्रय मिळाला. आणि आश्रय मिळाल्यानंतर पुन्हा एक गोष्ट आठवायली की अरे ह्यामध्ये आपण तर मुक्काम केलेला होता, करणार आहोत, हे आपल्याला कधीतरी उमजून गेलेले, समजून गेलेले, स्वप्नात पाहिलेले असे एक 2-3 थीम त्यावेळेसच्या त्या स्वप्नातल्या त्या ठिकाणी आठवल्या. सांगायचं तात्पर्य एवढंच, बऱ्याचदा आपल्याला पुढे होणाऱ्या गोष्टीचं इमॅजिनेशन होत असतं. पूर्वी आपल्या काही भविष्यातील गोष्टी नियोजित असतात, त्याचं दर्शन आपल्याला होत असतं. परंतु रोजच्या कामात, रोजच्या जगराटीमध्ये आपण ते विसरून जातो आणि आपण आपल्याला समजून घ्यायला कमी पडतो. असं माणसाच्या शरीरात, माणसाच्या बौद्धिकतेमध्ये मोबाईलच्या फोनपेक्षा, इंटरनेटच्या पेक्षा पुढे आपला IQ, आपली मेंदू आणि आपल्या मेंदूची शक्ती आहे. ती कुठेतरी लिहून ठेवल्याशिवाय, कुठंतरी आपण ती एकमेकाला शेअर केल्याशिवाय त्याचा थांगपत्ता, त्याचा उगम आपल्याला मिळणार नाही. म्हणून अशा अनेक गोष्टी संचित करायचं, ते लिहून ठेवायचं मी काम करतो. त्यानंतर क्रांती मोर्चाहून परत परत येत असताना योगायोगानं आम्ही भंडारा डोंगरावरती गेलो. भंडारा डोंगरावरती गेल्यानंतर मागच्या बाजूनं गेलो, जिथं ते मंदिर आहे. त्या मंदिराच्या पाठीमागं अगदी छोटासा जिना आहे आणि त्या जिन्यामध्ये दोन खोल्या आहेत. त्या खोल्या जशाच तशा काही वर्षापूर्वी मी पाहिलेल्या होत्या. म्हणजे मी तिथं जावं हा योगायोग नव्हता. ह्या पूर्वजी नियोजित, पूर्वसूचित काही गोष्टी अवश्य असाव्यात असं एकंदर वाटलं. आणि ते वाटल्यानंतर आज हे झाल्यानंतर हे लिहून ठेवणारच होतो मी, पण तेवढ्यात आज हा साधू महाराज भेटला आणि त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आणि त्या निमित्तानं तुमच्याशी आज ह्या गप्पा मारता आल्या. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.